आज प्रकट दिन सोहळा, कीर्तन महोत्सव, चरित्रकथा, कथा प्रवक्ते संगीताचार्य प्राध्यापक ह.भ.प. गणेश महाराज भगत. आयोजक माननीय राजेंद्र आबा शिळीमकर, नगरसेवक, पुणे.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.
चक्रगदा हाची धंदा करीतो, भक्ता राखे पायापाशी, दुर्जनाशी संहारी. दोनच काम करतो. काय? हाची धंदा, एक तर भक्ताला पायाजवळ ठेवणं आणि दुर्जनांचा संहार करणं.
धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावय अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावय अवतार, धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी. आपुल्या पाळीसी भक्त जना, आपुल्या पाळीस भक्त जना, अंबऋषीसाठी जन्म सोशिले, अंबऋषीसाठी जन्म सोशिले, अंबऋषीसाठी जन्म.
धर्मरक्षावया अवतार घेसी, आपुल्या पाळीसी भक्तजना. अनेक प्रमाण देता येतील. देवाचं येणं दोन कारणासाठी आहे. एक तर भक्ताचं रक्षण करणं आणि दुष्टांचा संहार करणं, या दोनच कार्यासाठी देव येतो. मग मला असा प्रश्न पडलाय आणि प्रत्येकाला हा प्रश्न पडावा, आपल्यासाठी देव येत असेल तर आपण नेमके कोण आहोत? आपण भक्त आहोत का आपण दुष्ट आहोत? प्रश्न विचारतोय. इथं बसलेल्यांपैकी भक्त किती आहेत? हात वरती करा. मी एक हात वरती करतो. आहेत? भक्ताची व्याख्या काय आहे? काय व्याख्या आहे भक्तांची? तुकोबारायांनी एका शब्दामध्ये सांगितलं, भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेली आशा पास निवारोणी. ज्यांनी ज्यांनी हात वरती केले त्यांनी ऐका बरं. भक्ताचं लक्षण ते आहे की ज्याची आशा पास गेलेली आहे, आशा समूळ नष्ट झालेली आहे, त्याला भक्त म्हणावं. जे देहावरती उदास आहेत त्यांना भक्त म्हणावं. <laughs> आपण देहावरती उदास आहोत का? अहो, थोडासा चकलीला थोडं मीठ कमी झाले असेल तर बायकोची फजिती करणारे आम्ही. देहावरती उदास.
देहावरती उदास हो, जनक राजाची मांडी जळाली तरी पूजेमध्ये आणि त्या कथेमध्ये व्यत्यय आला नाही, असे जनक राजा. आता आम्ही इथं पूजेला बसल्यानंतर साधी अगरबत्तीचा चटका बसल्याबरोबर ती 10 उड्या मारणारे आम्ही भक्त आहोत का? आपण खऱ्या अर्थाने जर भक्त असू तर आपल्यासाठी देव यायला पाहिजे. ज्या अर्थी देव आपल्याला भेटत नाही, ज्या अर्थी देवाचा आपल्याला साक्षात्कार होत नाही, त्या अर्थी समजून जायचं आपण भक्त नाही. आपण भक्त नाही. मी हात वरती केला याच्यासाठी माझं आडनाव भगत आहे, आडनावाचे भगत नको आहे. आलं लक्षात? आपण भक्त नाही आहेत. भक्त म्हणावं तर ही लक्षणं आपल्यामध्ये येत नाही. आता दुसरा प्रश्न आहे, किती लोक याच्यातले दुष्ट आहेत? दुष्टही कोणी नाही, हातवरून कोणी सांगणार नाही मी दुष्ट आहे म्हणून, पण मनात काय चालू असतं ते ज्याचं त्याला माहिती असतं. सांगायचा विषय हा, आपण धड भक्तही नाही, आपण धड दुष्टही नाही. आणि मग मधला जो अवतार आहे, मधला जो वर्ग आहे, त्या मधल्या वर्गासाठी संत येतात. देवाचं येणं आणि संतांचं येणं याच्यामध्ये हा फरक आहे. तुम्हा आम्हासाठी उद्धराया जन जड जीव, जड जीवांचा उद्धार करण्यासाठी संत अवताराला येतात, गुरु रूपाने येतात. तोच देव माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. आणि खरोखरच या संतांचं येणं ज्या भूमिकेतून आहे त्याच भूमिकेमधून आज सद्गुरू योगीराज अनंतकोटी ब्रह्मांड नायक शंकर बाबांचं येणं आहे. संत येतात, मी मगाशी सांगितलं, संतांना यावं असे या जगामधलं असे कुठलंही आट्ट नाही. त्या ठिकाणी निवांत राहावं, आनंदात राहावं ही संतांची त्या ठिकाणी अवस्था आहे. चिदानंदामध्ये घर असणारे, सच्चिदानंद रूप असणारे हे सद्गुरू असतात. परंतु येतात ते अवताराला येतात. तुमचा आमचा जन्म आहे आणि संतांचा अवतार आहे. मायबाप, अवतार या शब्दांमध्ये संतांच्या आपल्या जीवनामध्ये असणारा उपकार आपल्या लक्षात येतो. अवतार या शब्दाचाच अर्थ असा आहे, अवतरती इति अवतारः. अवतरती, अवतरणे म्हणजे खाली येणं, अव म्हणजे खाली, उपसर्ग आहे प्र परा अप अणु अव, अव म्हणजे खाली, उद म्हणजे वरती. लिफ्टला आपण मराठीमध्ये उद्गामी म्हणतो, उद्वाहन म्हणतो. वरती जाणं हे लिफ्टचं कर्तव्य आहे, म्हणून त्याला वरती नेणार आहे तो उद, आणि अव म्हणजे खाली. मला सांगा, जो वरती गेलेला माणूस आहे त्याला खाली यावं असं कधी वाटतं काय? नाही ना. परंतु संत आपल्यासाठी अवताराला येतात म्हणजे आपल्यासाठी खाली येतात, खाली येतात. कारण असं आहे, बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. संतांचं येणं केवळ आणि केवळ आपल्या हिताचा कळवळा. जग बुडत आहे आणि त्या बुडणाऱ्या जगाला योग्य सन्मार्गाला दाखवण्यासाठी संत येतात. आपण बुडत आहोत आणि बुडलेल्या जगाला पुन्हा एकदा उद्धाराच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी संत वेगवेगळ्या रूपामध्ये सातत्याने येत असतात. येतो हिताचा कळवळा, पडती हाती म्हणून काळा, पडती हाती म्हणून काळा. आपल्या हिताचा कळवळा संतांना असतो आणि आपलं हित व्हावं म्हणून संत अवताराला येतात. मग ते वेगवेगळ्या रूपाने येत असतात. सटाणा तालुक्यामधलं आणि नाशिक जिल्ह्यातलं हे पवित्र अंतापूर गाव. गावामध्ये मोसम नदीच्या काठी असणारं हे सुंदर छोटंसं गाव. चिमणाजी आणि त्यांच्या धर्मपत्नी अतिशय प्रेमभावानं शंकराची एकनिष्ठ भक्ती करणाऱ्या, सतत भजन आहे.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
टाळी वाजवून सर्वांनी म्हणायचंय.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मोठ्या प्रेमाने भजन करा सर्वांनी टाळी वाजवून.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय. सोमेश्वरा शिव सोमेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय. सोमेश्वरा शिव सोमेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
टाळी हरिबोल.
जय जय नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
नित्याय शुद्धाय दिगंबराय
तस्मै नमः शिवाय.
तस्मै नकाराय
नमः शिवाय,
तस्मै नकार नमः
शिवाय.
नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. भोलेनाथ भगवान की जय. संत सद्गुरु शंकर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रय भगवान की जय. स्वामी समर्थ महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज. बोलो रे भाई सब संतन की जय.
भगवंताची सेवा अत्यंत प्रेमभावानं चालू आहे, नामस्मरण आहे, शंकराची नित्य आराधना चालू असताना सुद्धा आणि जीवनामध्ये मात्र एक शल्य आहे. पोटी पुत्र संतान नाही, पुत्रहीनस्य मे राज्यम सर्वम दुःखाय कल्पते. पोटी संतान नसल्यामुळे हे दाम्पत्य जरी भक्ती करत आहे, परंतु एक आहे, खरे भक्त ते असतात होईन तो भोग भोगीन आपुला, न घाली विठ्ठला भार तुझ. तुकोबाराय म्हणतात ना, कधी देवाजवळ मागणं नाही, कधी अपेक्षा नाही, हे पाहिजे म्हणून कुठली याचना नाही. आहे तो भोग आपला भोगणं चालू आहे, परंतु तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोण त्या गोष्टीचा. एक दिवशी चिमणाजींना स्वप्नात साक्षात्कार झाला. चिमणा दिवशी एके दिवशी झोपले होते आपल्या सदनी, एक तपस्वी आला स्वप्नी, अग्निशिखे समतेजस्वी. तपस्वीचं दर्शन झालं आणि सांगितलं, काळजी करू नका, अरण्यामध्ये दावल मलिक नावाचं क्षेत्र आहे, त्या ठिकाणी जा, तुझ्या अंतःकरणाची आंतरिक मनोकामना पूर्ण होईल, तुझ्यासाठी भगवंताचा प्रसाद त्या ठिकाणी वाढून ठेवलाय. स्वप्न झालेला दृष्टांत गावातल्या लोकांना सांगितला, परंतु गावातली लोक ती गावातलीच असतात महाराज. स्वप्नावरती हसू लागलं, कोणी खिल्ली उडू लागलं, परंतु जसं पत्नीला सांगितलं तसं पत्नीला हर्ष आनंद झाला आणि दोघही पती पत्नी धावत त्या जंगलामध्ये गेले आणि जंगलात पाहिलं तर काय, त्या झाडाच्या खाली भले भले दिसती तुझ बसलेले, वाघाच्या गोळख्यात निजलेले बाळक एक दिसे. त्या वाघाच्या गोळक्यांमध्ये बसलेलं एक 2 महिन्याचं बालक चिमणाजींच्या नजरेस पडलं आणि कमाल अशी आहे की त्या वाघांनी त्या ठिकाणी बाळाचं रक्षण करावं आणि त्या रक्षणामध्ये एवढंच नाही, एक वाघीण आपल्या बाळाला जसं माता दुग्धपान करते तसं त्या बाळाला दुग्धपान करणारी वाघीण पाहिली. चिमणाजींच्या लक्षात आलं, हा सामान्य नाही तर हा साक्षात शिवाचा अवतार आहे, शिवशंकराचा अवतार आहे. लगेच माऊलींनी त्याला जवळ घेतलं. मातेनं जवळ घेतल्याबरोबर गंमत अशी आहे की आईच्या उदरामध्ये जोपर्यंत गर्भधारणा होत नाही तोपर्यंत आईच्या स्तनामध्ये एका विशिष्ट कालावधीपर्यंत दुधाची निर्मिती चालू असते आणि बाळाचा जन्म झाल्याबरोबर आपोआप पान्हा फुटतो. ही निसर्ग प्रक्रिया आहे. परंतु इथं कुठल्याही प्रकारचा गर्भधारणा नाही, प्रस्तुती नाही, परंतु बाळाला जसं त्या मातेनं घेतलं त्या क्षणाला पान्हा फुटला. आईनं बाळाला कडेवरती घेतलं, आपल्या कुशीमध्ये निजवलं. मातृत्वानं ती कूस पवित्र झाली आणि मातृत्वानं पवित्र झालेली ती कूस आपल्या बाळाला घेऊन त्या ठिकाणी अंतपुरामध्ये निघाली. गावातल्या सर्व मंडळींना जो स्वप्नातला दृष्टांत खोटा वाटत होता त्या सर्व मंडळींनी आज गावामध्ये अंतपुरामध्ये बाबांचं स्वागत केलं. ज्या बाबांचे आपण आज या ठिकाणी प्रगट दिन सोहळा करत आहोत त्यांचं स्वागत जसं अंतपुरात झालं तसं आज आपण इथे करणार आहोत.
आणि अंतापुरामध्ये जो बारशाचा सोहळा नामकरण विधी झाला तोही आपण या ठिकाणी करणार आहोत. आपण सर्वजण मोठ्या प्रेमानं एकदा बाबांचं स्वागत करूयात.
स्वागतम महाराज, स्वागतम महाराज, स्वागतम महाराज, स्वागतम महाराज.
टाळी वाजवा,
हो स्वागतम महाराज, शंकर स्वामी स्वागतम महाराज,
स्वागतम महाराज, स्वागतम महाराज.
जय हो, टाळी वाजवा, हरिबोल. हो स्वागतम सुस्वागतम स्वागतम महाराज,
स्वागतम सुस्वागतम स्वागतम महाराज.
हो स्वागतम सुस्वागतम स्वागतम महाराज,
स्वागतम सुस्वागतम स्वागतम महाराज.
जय हो स्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज,
स्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज.
टाळी टाळी वाजवा, टाळी वाजवा.
हो स्वागतम सुस्वागतम स्वागतम महाराज,
स्वागतम सुस्वागतम स्वागतम महाराज.
हो स्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज,
स्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज.
सर्वांनी हात वरती गाणी बोल, हात हात. शंकर बाबा बाबा हो बाबा बाबा, शंकर बाबा बाबा हो बाबा बाबा,
शंकर बाबा बाबा हो
हरी
तबला आवाज तबल्याला.
शंकर बाबा शंकर बाबा शंकर महाराज, शंकर महाराज शंकर महाराज शंकर महाराज,
शंकर बाबा, शंकर बाबा, शंकर महाराज, शंकर महाराज, शंकर महाराज,
शंकर बाबा, शंकर महाराज, शंकर महाराज, शंकर महाराज, जय जय शंकर महाराज, शंकर महाराज, जय जय शंकर महाराज,
शंकर महाराज, जय जय शंकर महाराज, शंकर महाराज, जय जय शंकर महाराज,
जय जय शंकर महाराज, जय जय शंकर महाराज, शंकर महाराज, जय जय शंकर महाराज,
वा.
शंकर महाराज, जय जय शंकर महाराज, शंकर महाराज, जय जय शंकर महाराज.
श्री संत सद्गुरु शंकर महाराज की.
अंतापूर गावामध्ये महाराजांचं स्वागत झालं आणि खरोखरच आपल्याही हृदय कमलामध्ये, हृदय आसनामध्ये महाराजांचं स्वागत आणि सर्व गावोगावी चिमणाजींच्या या सर्व वार्ता सर्व पाहुण्यांना, आप्तेष्टांना कळाली आणि खरोखरच गावातला तो सोहळा, आनंदाचा उत्सव चिमणाजींच्या आणि परिवाराच्या पारावार राहिला नाही. महाराज म्हणतात, हा सामान्य नव्हे बालक, दिसतो हा त्रैलोक्य नायक, त्रैलोक्याचा हा चालक म्हणती कोणी या परी. हा सामान्य नसून महाराजांचं आल्याबरोबर संत चिन्ह आणि योगी राजांच्या सर्व पाऊलखुणा त्या ठिकाणी उमटू लागल्या. नाव ठेवण्याचा प्रसंग निर्माण झाला. आजच्या या कथेचा विराम घेत असताना आज महाराजांचं आपण बारसं करणार आहोत. नाव काय ठेवावं प्रश्न आहे. बाळ माझा कल्याण कर, जगतास असे शुभंकर, नाव ठेवावे शंकर, स्पष्ट तिने सांगितले. जगाचं कल्याण करणारा हा शुभंकर असा आहे. म्हणून शंकर या शब्दाची व्याख्या करताना सांगितलं आहे, शंकरोती इति शंकर. शं म्हणजे कल्याण आणि करोती म्हणजे करणारा. जो कल्याण करणार आहे, सर्वांचं कल्याण करणार आहे, तो शंकर आहे. आणि अशा शंकर बाबांचं नामकरण, शंकर बाबांचं बारसं आपण या ठिकाणी करणार आहोत. बारशाबरोबरच आरती या ठिकाणी होईल आणि आजच्या कथेची सांगता होईल. आज थोडा पहिला दिवस असल्यामुळे सुरुवात व्हायला थोडी वेळ लागली आणि सुरुवातीचा पहिला दिवस म्हटलं की आपण म्हणतोच पहिला डाव हा देवाला. त्यामुळे आजच्या कथेची सुरुवात थोडीशी उशिरा झाली, त्यामुळे सगळा चरित्र भाग उरकताना आमची सगळ्यांची उरकाउरक झालेली आहे. पण असो, अजून 3 दिवसामध्ये आपल्याला बराच वेळ त्या ठिकाणी आहे. आपण सर्वजण मंडळी या ठिकाणी आलेला आहात. पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या चरणकमली सद्गुरू योगीराज शंकर महाराजांच्या कृपा आशीर्वादानं या चालू असलेल्या ज्ञान यज्ञामध्ये, अन्नदान यज्ञामध्ये आपण सर्वजण सहभागी आहात. आता व्यासपीठाला आशीर्वाद देण्यासाठी म्हणून आमचे आदरणीय माझ्या परमार्थिक वाटचालीमध्ये ज्यांनी या परमार्थाचं बाळकडू हाती धरून या पावविले घरा, हाताला धरून ज्यांनी मला आळंदीला गुरुकुलात न्यायला त्या ठिकाणी ठेवलं, ते आदरणीय RK दादा आज समोर आहेत. कौतुकानं ते आज पाहतायत. अनेक मंडळी आज या ठिकाणी येऊन गेले आणि खरोखरच परमार्थाबरोबरच संगीताचं असेल, शिक्षणाचं असेल, हे बाळकडू ज्यांच्यापासून मिळालं ते माझे प्राथमिक गुरु आदरणीय डिंबळे सर हे सुद्धा या ठिकाणी आहेत. महाराज, तुमचं फार चांगलं चाललंय, खूप चांगलं चाललंय, फक्त एक करा, उतू जाऊ देऊ नका, जाळ बारीक ठेवा, उतू जाणार नाही. हा मोलाचा सल्ला दिला आणि तो सल्ला मी कोरून ठेवलाय. असे आमचा सल्ला देणारे आमचे दिव्यध्यास चॅरिटेबल ट्रस्टचे आदरणीय सर्जेरावजी शिळीमकर तेही या ठिकाणी आहेत. आमचे आदरणीय नाना या ठिकाणी आहेत. सर्व शनीनगरचे बिलारी भाऊ या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर भोकसे महाराज या ठिकाणी आहेत. अनेक मंडळी उत्तरोत्तर येणार आहेत, यावीत ही व्यासपीठाची आज्ञा आहे, बाबांची आज्ञा आहे. आणि निश्चित मला अनेकांनी सांगितलं, प्रश्न होता खरोखर जमेल का, होईल का, साधेल का, परंतु सरांनी सांगितलं की एकदा तुम्ही महाराजांचं काम हातात घेतलंय ना, तिकडं एकदा आदेश आला की खरंच सांगतो महाराज, माझ्याही मनात नव्हतं की असं काहीतरी कथा होईल आणि करावी, पण सहज विचार आला. आबा म्हणाले की कीर्तन महोत्सव करायचा आहे. म्हटलं कीर्तन महोत्सव करताय, आनंदाची गोष्ट आहे, कीर्तन तर होणारच, पण त्याच्याबरोबर आपण कथा करूयात का? झालं, ठरलं, करूयात कथा, काय हरकत नाही. मग मी म्हणालो संत चरित्र करेन, संतांचं समग्र येणं, संतांचं सर्व संत मांदियाळींचा एक परंपरेचा विचार मांडेन. त्याने सांगितलं ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्हाला जसं जमेल जे वाटेल ते करा. पण इथं अचानक विचार डोक्यात आला आणि ट्रस्टी आमचे भगवान भाऊ असतील, आदरणीय प्रसादजी भोसले असतील, ते म्हणाले महाराज तुम्ही सगळ्या संतांचं तर सांगाच सांगा, पण विशेषत्वाने शंकर महाराजांचं चरित्र हे एवढ्या व्यापक स्वरूपामध्ये जगासमोर जाऊ द्या आणि त्यासाठी हा तुमचा प्रयत्न, त्याच्यासाठी महाराज यश देणार आहेत. आणि खरोखरच महाराजांचं कार्य हे ज्याच्या हातामध्ये आलंय त्याच्या पूर्वजन्माची अनेक जन्माची पुण्याई असते, हे निश्चित आहे. अनेक कथाभाग आणि त्यांच्या सर्व अनुभूतींचा आपण मागोवा घेणार आहोत. आता सर्व अंतापूर गावातल्या भगिनी या ठिकाणी जमा झालेल्या आहेत. छानपैकी आपण सर्वजण बारसं करूयात. आरतीसाठी काही यजमान पुढे येतील, व्यासपीठाची आरती होईल आणि नंतर या कथेची सांगता होईल.
कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना बाळा जो जो रे, मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे.
आरतीसाठी ताट घ्या.
जन्मोनी मथुरेशी यदुकुळी आलासी वनमाळी, पाळणा लांबिवला गोकुळी, धन्य केले गवळे बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना बाळा जो जो रे. बंदी शाळेत अवतरुणी द्वारे मुख गेला झुंग तोडून,
टाळी वाजवा, टाळी वाजवा सर्वांनी.
यमुना दुभंगोने बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना बाळा जो जो रे. मार्गी नेताना श्रीकृष्ण मेघ विवारणा शेष धावला, तक्षणे उचंगोने फणा बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंदा कृष्णा. रत्न जडित पालके झळके अमोलिक वरती पुंडलिक, पुंडलिक वैकुंठ नायका बाळा जो जो रे.
हो जय हो.
श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो. हलवी यशोदा सुंदरी धरुण ज्ञान दोरी, पुष्प वर्षविला सुरभरी जय जयकार करी बाळा जो जो रे. कुळभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो.
आता पाळणा म्हणण्यासाठी एकदम छोटी गवळण या ठिकाणी.
सुस्वागतम महाराज,
सुस्वागतम महाराज, शुभ स्वागत. वा वा.
हो स्वागतम सुस्वागतम स्वागतम महाराज,
जय हो.
स्वागतम सुस्वागतम स्वागतम महाराज.
श्री शंकर महाराज प्रकट दिन सोहळा, कीर्तन महोत्सव, चरित्रकथा, कथा प्रवक्ते संगीताचार्य प्राध्यापक ह.भ.प. गणेश महाराज भगत. आयोजक माननीय राजेंद्र आबा शिळीमकर, नगरसेवक, पुणे.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.